नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला बडीशेप खाण्याचे मानवी शरीरास होणारे फायदे सांगणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि बडीशेप खाल्ल्याने मानवी शरीरास होणारे फायदे जाणून घेऊया. मित्रांनो, बडीशेप ही एक औषधी वनस्पती आहे जी मसाला आणि तोंडाला ताजेतवाने बनवण्यासाठी वापरली जाते. त्याची चव आणि सुगंध दोन्ही अद्भुत आहेत. खाल्ल्यानंतर ते चावण्याचे अनेक फायदे आहेत. मित्रांनो, जेवल्यानंतर बडीशेप चावून खाल्ल्याने बडीशेपमधील जे महत्त्वाचे घटक आहेत हे आपल्या लाळेमार्फत पोटात जातात आणि यामुळे आपल्या पचन क्रियेसाठी मदत होते आणि जर आपल्याला गॅसचा प्रॉब्लेम असेल तर तोही बरा होतो. मित्रांनो, बडीशेपचा सुगंध व चव अतिशय चांगली असते. यामुळे आपण इतरांशी बोलताना जर तोंडातून दुर्गंधी येत असेल तर आपण जर बडीशेप चावून किंवा चघळून खाल्ली तर आपल्या तोंडातून अतिशय सुगंधी वास येईल. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडत असला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करण्यासाठी विसरू नका. मित्रांनो, बडीशेपच्या दररोज सेवनाने आपल्या शरीरातील वाढलेले वजन नियंत्रित राहण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, बडीशेप हा असा पदार्थ आहे की जो प्रत्येक घरात किचनमध्ये उपलब्ध असतो. आपण हे या बडीशेपच्या दररोज सेवनाने आपल्या शरीराला फायदे करून घेऊ शकता. मित्रांनो, बडीशेप ही एक औषधी वनस्पती आहेच, परंतु बडीशेपमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरातील रक्तशुद्धीकरण करण्याचे कार्य करतात. मित्रांनो, अशी ही बहुउपयोगी बडीशेप आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, बडीशेपमध्ये व्हिटॅमिन ए असते जे आपल्या डोळ्यांना आरोग्यासाठी चांगले असते. यामुळे आपल्या डोळ्यांची दृष्टी चांगली राहण्यासाठी मदत होते किंवा ही दृष्टी कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी देखील आपल्याला बडीशेपची मदत होते. मित्रांनो, आपण जर अजूनही व्हिडिओला लाईक केले नसेल तर झटपट व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, बडीशेपचे दररोज सेवन हे आपल्या श्वसन संस्थेसाठी फायदेशीर असते आणि बडीशेपच्या दररोज सेवनाने आपल्याला जर श्वसनासाठी काही तक्रार असेल तर तेही आपली कमी होण्यासाठी मदत होते.
मित्रांनो, बडीशेपमध्ये पोटॅशियम असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी आपल्याला मदत करते. मित्रांनो, आजकाल बहुतांश लोकांना रक्तदाबाचा त्रास होत आहे. यामुळे या लोकांनी बडीशेपचे दररोज सेवन करणे हे त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. मित्रांनो, आपण जर बडीशेप योग्य प्रमाणात खाल्ली तर आपल्या शरीरासाठी फायदेशीर असते, पण जर बडीशेप जास्त प्रमाणात खाण्यात आली तर आपल्या शरीरासाठी धोकादायक ठरू शकते. मित्रांनो, ऊस गोड लागला तर आपण मुळासकट खात नाही, ही म्हण लक्षात ठेवून शरीरासाठी कोणतीही गोष्ट करताना आपल्याला ती गोष्ट प्रमाणातच केली पाहिजे. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.